Khadarwadi गावचा रस्ता ग्रामस्थांना धोकादायक बनला आहे. हा रस्ता करण्यासाठी ग्रामस्थांनी वेळोवेळी प्रशासनाला विनंती केली असता प्रशासनाने करून देण्याचे आश्वासन दिले. मात्र आजच्या दिवसापर्यंत हा रस्ता न केल्याने वैतागलेल्या ग्रामस्थांनी त्या कार्यालयासमोर धरणे धरून ठामपणे बसून राहिले.
पासून आम्ही आपल्या खादरवाडी गावामध्ये जो विशीपासून ते मराठी शाळेपर्यंत अर्धवट राहिलेला रोड पूर्ण होण्यासाठी आम्ही वर्षभरापासून प्रयत्न करत आहेत. वेगवेगळ्या डिपार्टमेंटना, या रोड संबंधित डिपार्टमेंटना आम्ही लेटर्स पाठवले, त्यांच्याकडून लेटर्स आले, तरी पण संबंधित अधिकारी आणि प्रशासन या रोडासंदर्भात कोणताही ठाम निर्णय घेतलेला नाही. त्यांनी बुधवारी हा कोणत्याही परिस्थितीत रोड चालू करणार असं सांगितलेले, पण हा रोड न चालू झाल्यामुळे आम्ही आमच्या निर्णयावर ठाम होऊन श्रीराम सेना हिंदुस्थान आणि शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आणि आपल्या गावातील सर्व वडीलधाऱ्यांनी एक निर्णय घेतला की जर हा रोड होत नसेल तर आम्ही सरळ उपोषणाला बसणार. तेव्हा आमच्या संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते राजूदादा पाटील हे आज सकाळी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना आपण सर्वांनी इथं बघत आहात. आजचा त्यांचा हा उपोषणाचा दिवस आहे. रोडासाठी त्यांनी उपोषण केलेलं आहे. ह्या रोडासंदर्भात सांगायचं झालं तर ज्यावेळेला अधिवेशन होतं त्या अधिवेशन टायमामध्ये या प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी आणि या नेत्या मंडळींसाठी रोड केला जातो, याचं सुशोभीकरण केलं जातं, पण हा आपल्या गावातील रोड होत नाही, असा रोड होत नाही. या रोडसाठी आम्ही सर्व जनता टॅक्स भरतो, तरी पण हा रोड होत नाही, जनतेची कामं होत नाहीत, जनतेचा विकास होत नाही. तेव्हा या सर्व अधिकाऱ्यांनी आणि जे कोण यामध्ये नेते आहेत त्यांनी सर्वांनी या आपल्या गावचा एक मुलगा आज उपोषणावर बसलेला आहे याचा सर्वांनी विचार करावा आणि हे लवकरात लवकर उपोषण कसं मागं घेईल याचा सर्वांनी विचार करावा. कारण जोपर्यंत हा रोड होणार नाही तोपर्यंत तिथून आम्ही ठाम मांडूनच राहणार आहे. कारण या रोडमुळे फार ॲक्सिडेंट होत आहेत. या रोडच्या पुढं रोड क्रॉस करून आम्हाला दोन शाळा आहेत, त्या शाळेला आमची लहान मुलं जात असतात. दररोज तिथं त्या रोडला हा रोड खणून ठेवल्यामुळे ॲक्सिडेंट होत आहेत आणि हे फक्त पॅच वर्क करायचं आहे. ह्या पॅच वर्कसाठी जर असं राजकारण केलं जात असेल तर ह्याने विकास कसा करणार आमच्या मतदारसंघाचा, हे संपूर्ण बेळगावच्या जनतेनं समजून घ्यावं. आणि खादरवाडी गावाला जो त्रास देत आहेत हा कोणत्या हेतून त्रास दिला जात आहे का जाणून बुजून त्रास दिला जात आहे, हे जे कोण अधिकारी किंवा जे कोण राजकारणी लोक आहेत त्यांनी विचार करून खादरवाडीला ज्याच्या जनतेला न्याय द्यावा इतकीच आमची मागणी आहे. प्रशासनानं पण राजकारण्यांचा विचार न करता, कुठल्या पण राजकारण्याच्या दडपणाखाली न येता हा जो रोड अर्धवट पडलेला आहे तो रोड पूर्ण करून द्यावा, कारण हा सर्व रोडसाठी किंवा डेव्हलपमेंटसाठी जो पैसा जातोय तो सर्व जनतेच्या टॅक्सच्या पैशातूनच गेलेला आहे. तेव्हा आमची प्रशासनाला एकच विनंती आहे, कुणाच्याही दबावाला बळी न पडता हा रोड आम्हाला पूर्ण करून द्यावा.
मी राजू पाटील, खादरवाडीचा एक रहिवासी आहे. गेल्या एक वर्षापासून या रोडसाठी आम्ही प्रयत्न करत आहे, पण हे अधिकारी आणि इथलं प्रशासन कोणत्याही आमच्या प्रश्नाला उत्तर देत नाही आणि रोड करत नाही. जर असं जर हे रोडासाठी जर आम्हाला पॅचवर्कसाठी जर उपोषण करावं जर लागत असेल तर पुढील कामं कशी काय होणार? मग त्याच्यासाठी माझं एकच मत आहे या प्रशासनाला, जर आमचा रोड झाला नाही तर इथनं एकतर माझा रोड सुरू होऊ दे गावचा किंवा इथनं माझा मृत्यूदेह जाऊ दे, एवढंच मी एक प्रशासनाला विनंती करत आहे.